महाशिवरात्रीच्या निमित्तानं एक खास कार्यक्रम आज आलो मी भुलेश्वरी. अचलपूर तालुक्यातल्या पथरोडपासून असं जवळजवळ 4-5 किलोमीटर जंगलाच्या परिसरात असणारे भुलेश्वरी मंदिर. त्याचं अनन्य साधारण महत्व आहे की याचं वर्णनही लय ठिकाणी केल्या जाते. अशा या भुलेश्वरीच्या मंदिरात मी आलो आहे. मंदिर याचा इतिहास काय आहे, याची नेमकी स्थापना कोणी केली, हे सारा सारा आपण जाणून. तुम्ही जे सध्या हे जे शिवलिंग पाहून राहिले, हे शिवलिंगच जे जुनं आहे, हे ऐतिहासिक आणि पुरातन असं शिवलिंग आहे. आपण बाकी या ठिकाणी मंदिरात जर गेलो तर एकदम प्रॉपर शेपमधले वगैरे शिवलिंग तुम्हाला दिसतात, पण हे ओबडधोबड का होईना, त्याचा जो मुखवटा हा एकदम उच्च वाटते, बाकीची मूर्ती थोडीशी कशी रुंद वाटते. असे एक शिवलिंग या ठिकाणी प्रॉपर तयार केला आहे. त्या ठिकाणी नंदी आहे लहान चुकला आणि याचं एक अनन्य साधारण महत्व महाशिवरात्री निमित्त असते आणि या ठिकाणचं नेमकं काय ऐतिहासिक महत्व आहे ते आपण सर्व जाणून घेऊ. तर या ठिकाणी मला आमचे एक तांबट काकाजी भेटले. तांबट काकाजीला या ठिकाणचा पुरा इतिहास माहिती आहे. तांबट काकाजी, काय नेमका इतिहास सांगा बरोबर आहे भुलेश्वरच्या मंदिराचा.
इतिहास असा आहे की कौरव पांडवापासून हा इतिहास आहे. पांडव ज्यावेळेस जुगारमध्ये कौरवाच्या याच्यात हरले, त्यावेळेस 12 वर्ष वनवास आणि 1 वर्षात अज्ञातवास. 12 वर्ष तिकडे त्यांनी तुमच्या मतानं <clears throat> वनवास भोगला, पण एक वर्ष जो अज्ञातवास होता तो या सातपुड्याच्या पर्वता म्हणजे पथरोडवरून आले. तिथं पांडवाले <clears throat> आपल्या अर्जुनाले नपुसकता प्राप्त झाली, म्हणून त्याचं नाव पार्थ पाथर्डी पडलं. पार्थ रडला म्हणून पाथर्डी पडलं. आणि इथं नंतर आले तिथं रात्री, तर इथं रात्र झाली, त्यांनी मुक्काम केलं आणि त्या मुक्कामात शिवलिंग तयार केलं, शंकराची पूजा केली त्यांनी, राहिले. द्रौपदी सहित होते, 5 पांडव आणि द्रौपदी. नंतर तुमच्या मतानं त्यावेळेपासून ही यात्रा भरत आहे.
तर मला एक सांगा, आपण सारे जण लोक म्हणतात बा कुठे चालला तर भुलेश्वरीला चाललो, याचं नाव भुलेश्वरी कसं काय पडलं नेमकं या महादेवाच्या संस्थांचं नाव?
इथं भुलले होते पांडव, त्यामुळे ते भुलेश्वरी नाव या नदीला पडलं आहे. हिच्यावर हे कालवा तरी झाला त्यावेळेपासून तिथून ते पिंड उचलण्यात आली आणि नवीन संस्थान त्याची निर्माण झालं. पण बरेच काळापासून पांडवाच्या इतिहासापासून ही पिंड आहे आणि यात्रा तरी भरत आहे. पण तुमच्या मतानं त्याले काही आवक नाही, पैशाची आवक नाही, इकडून तिकडून सरकारी मदत करत नाही आणि लोकांच्या भरवशावर वर्गणीवर आहे, महिनाभर वर्गणी करतात. त्या निमित्तानं ते असं पवित्र ठिकाण आहे.
तर मला असं माहीत झालं की बा हे जे म्हणजे पिंड आहे हे इकडे वर धरणात होती, त्या ठिकाणी मंदिर अजूनही आहे का आणि त्याचा ते इकडे किती वर्षाला इकडे आलाय?
ते ज्या <clears throat> साली धरण झालं इथं भगवानदास बाबा होते त्या मंदिरावर, त्यांची ते जे समाधी आहे आतमध्ये, ते पण इथं समाधी दिली गेली आहे. त्यावेळेस बरेच त्या आमच्या अगोदरपासून तुमच्या मतानं आमच्या जन्माच्या अगोदरपासून ते इथं तुमच्या यात्रा भरते. बरेच म्हणजे 12 कोसाच्या आसपास अकोटपर्यंत इकडे पडतोळा अमरावती लोक इथं दर्शनाला येतात. अशी अशी पवित्र पवित्र असं ठिकाण आहे. पण या ठिकाणी काही तुमच्या सरकार मदत नाही करत.
नेमकं म्हणजे हे कोण नाही बुवा, याच्यात काही फॉरेस्टचे अंडरटेकिंग येते काही?
फॉरेस्टमध्ये यांनी देऊन टाकलेलं आहे पहिले गावकऱ्यांनी, त्या सरपंचांनी त्यांना विचार नाही केला. आता तेच फॉरेस्टवाला आम्हाला त्रास देऊन राहिला, इथं जा तिथं जा, हे नका घेऊ ते नका घेऊ, वापरू नका. आता आम्हाला कमसे कम याची जागा तरी पाहिजे, जागा तरी परिसरात पाहिजे यात्रा भरायसाठी. लोकांना अडचण होती तर ते काही कबूल करत नाही, त्यासाठी सरकार मदत नाही करत. अशी अशी अवस्था आहे इथली.
तांबट काका काय बोलले तुम्ही ऐकलं. अजून माझ्यासोबत काळे काका आहेत. काळे काका, आपण जर या मंदिरात पाहिले कसं आल्याबरोबर असं गमतीनबाजी एरियात, तर याला काय आध्यात्मिक महत्व प्राप्त झालं या परिसराला, सांगा बुवा जरासं.
या परिसराला आध्यात्मिक महत्व ज्यावेळेसपासून ही यात्रा चालू झाली त्यावेळेसपासून तुमच्या भाविकांची तुमच्या प्लॉट गर्दी अशी तुमच्या येते होते इथं. आणि या पूर्ण अचलपूर तालुक्यात हेच एक म्हणजे महादेवाचं तुमच्याला मानलेलं तुमच्या मोठं मंदिर आहे. आणि या ठिकाणी सर्व पब्लिक हे उत्सुकतेनं भाविक भक्त तुमच्या या ठिकाणी येतात. आणि त्याचं महत्त्व आता तुम्ही सगळं तुमच्या त्या भोलेनाथाचा तुमच्या काय तुमच्या महत्त्वाचा तुमच्या हे सांगा, महिमा सांगायचा तो महिमा आता सगळं सर्व तुमच्या येणाऱ्या भक्तांनाच तुमच्या त्याची तुमच्या सर्व तुमच्या अनुभूती होती. आणि येऊन येते सर्व तुमच्या आपल्या श्रद्धेनं निष्ठेनं त्याचं तुमच्या पूजन करतात आणि व्यवस्थितरित्या तुम्हाला हा आमचा कार्यक्रम तुमच्या पार पडतो.
तर आज भुलेश्वरीला मी आलतो सकाळ. आता महाशिवरात्री आहे, सारायलाच माहीत आहे बा. तर महाशिवरात्री निमित्त स्पेशल ऐतिहासिक भुलेश्वरीचं मी तुम्हाला आज मंदिर दाखवलं. हे मंदिर जे तुम्हाला शिवलिंग पहिले दाखवली, हे शिवलिंग म्हणते वर जे धरण बांधलं आहे भुलेश्वरी नदीवर त्या ठिकाणी होती, पण ते धरण बांधलं त्यावेळेस ती इथं आली. जुनं आणि मूळ जे मंदिर आहे आजही त्या धरणात आहे. ज्या टाइमला धरणातलं पाणी आटते त्या टाइमला ते मंदिर उघडं पडते, पण ते धरण बांधलं त्यावेळेस हे इकडे दिलं गेलं. आता याला भरपूर दिवस झाले, पण हे जे पांडवांना स्थापन केलेल्या शिवलिंग आहे ना, याच्या दर्शनासाठी दुरून दुरून लोक येतात. आता फॉरेस्टच्या आधिपत्याखाली जागा असल्याच्याने या ठिकाणी विकास करायला थोडासा होता त्रास म्हटलं हो, पण महाशिवरात्रीच्या वेळेस काय गर्दी असते तुम्हाला सांगतो ते, अरे बापा बापा, अशी गर्दी न अशी जत्रा असते. लहानपणी तुम्हाला आठवतेस की आपण जत्रेत जात जाव, ते मजा. जत्रेचं स्वरूप बदललं, पण आजही या ठिकाणचं जे महत्व आहे ते फारच अलगच आहे. आणि दुरून दुरून लोक दर्शन आहेत. तुम्हाला जर योग आला तर अचलपूर तालुक्यातल्या पथरोडपासून इकडे उत्तर दिशेला जर आले तर भुलेश्वरीचं सुंदर असं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी शिवलिंग हे पांडवांना स्थापन केली, अशा प्रकारची आख्यायिका आहे म्हटलं भाऊ.